मुंबईत फक्त ठाकरे गट, मनसेची ताकद, राज ठाकरे यांचं मोठं वक्तव्य. राज ठाकरे यांच्या एका वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू झालेली आहे. पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना राज ठाकरे यांनी म्हटलं आहे की मुंबईत फक्त मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचीच ताकद आहे, बाकीच्या पक्षांची नाही. त्यांच्या या वक्तव्यामुळे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची शक्यता वर्तवली जात आहे. राज ठाकरे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आपली ताकद ओळखून निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आवाहन केलं आहे. तसेच मतदार याद्या तपासण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. दुसरीकडे या वक्तव्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मुंबईतील पक्षांच्या ताकदीवरून पलटवार केला आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मुंबईत भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष होता, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या वक्तव्यामुळे मुंबईच्या राजकारणात नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.